नमस्कार मंडळी, दरवर्षी साठवत चाललेल्या गाळामुळे धरणाच्या साठवण क्षमतेत मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. या धरणामध्ये साचलेला गाळ उपसा करून शेतात पसरवल्यास धरणाची मूळ साठवण क्षमता पुनर्स्थित होण्याबरोबरच कृषी उत्पादन भरीव वाढ होणार आहे. ही बाब विचारात घेऊन शासनाने राज्यातील धरणांमधील गाळ काढणे व तो शेतामध्ये वापरणे यासाठी राज्यातील धरणामधील गाळ काढून तो शेतात व पसरवण्यासाठी गाळयुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना राबवण्यात आलेली आहे. राज्यात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना कायमस्वरूपी राज्यात राबवण्याचा निर्णय शासन निर्णय वीस चार दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आला होता. जलयुक्त शिवार दोन व जल गाळयुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा अध्यक्षतेखाली एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत निर्णयानुसार गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी करताना कामामध्ये अनेक वेळा व अनेक ठिकाणी मशीनद्वारे गाळ काढणे करिता स्वयंसेवी संस्था उपलब्ध होत नाही व त्या अभावी कामे रखडत असे निदर्शनास आले होते. त्यामुळे अशासकीय संस्था उपलब्ध असल्यास नसल्यास अशावेळी ग्रामपंचायत मार्फत कामे राबवण्याबाबत आज व ग्रामपंचायतीला सर्व अधिकार गाळ देण्याचे, गाळ करण्याचे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून याला पंचायतला मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच विभागातील कामाची तपासणी करण्याची, देय अदा करण्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुलभता आणून जिल्हा स्तरावर देयक अदा करण्याची कार्यपद्धती अवलंबण्यात यावी असे निर्देश सदर बैठकीत घेण्यात आले होते. त्या अनुषंगाने राज्य गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेचा मोठ्या सुलभतेने व गतीने राबवण्यासाठी वीस चार दोन हजार तेवीस शासन निर्णयानुसार सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन. त्या अनुषंगाने यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला व सर कमी पडण्याची शक्यता वर्तवली. तसेच महाराष्ट्रातील जलसाठ्यामध्ये अजूनही अंदाजे चव्वेचाळीस कोटी घनमीटर गाळ आहे. संपूर्ण राज्यात विशेष विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे आणि मा महत्त्वाकांक्षी जिल्ह्यामध्ये ही योजना राबवणे प्रस्तावित आहे. तसेच या आधीच्या योजनेत शासनाकडून फक्त इंधन खर्च देण्यात येत होते, मशीन खर्च स्वयंसेविता तर गाळ पसरवण्यासाठी वाहतूक तसेच पसरवण्याचा शेतकरी खर्च करीत होते. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेचे महत्त्व पाहता ते जोमाने राबविणे आवश्यक आहे. त्यामुळेच यावेळी शासनाकडून यंत्रसामुग्री आणि इंधन दोन्ही खर्च देणे देण्यात येणार आहे. तसेच अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांनासुद्धा या योजनेचा पुरेपूर लाभ घेता येणार आहे. अशी शेतकऱ्यांना त्या त्या संदर्भात अनुदानही देण्यात येणार आहे. याला मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जायचं, तुमच्या शेतामध्ये तुम्हाला गाळ टाकायचा असेल तर सरपंच आणि ग्रामसेवक यांना विचारात घ्यायचं किंवा ठरावामध्ये तुमचं नाव द्यायचं. तुमच्या आस आजूबाजूला असलेला धरणातील गाळ किंवा गट्ट्यातील गाळ, बंधाऱ्यातील गाळ हा तुमच्या शेतामध्ये टाकायचा, त्यासाठी अनुदानही मिळणार आहे आणि सोपीत सोपी पद्धत ग्रामपंचायतमार्फतमध्ये तुम्हाला मिळणार आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.